दर्शक हो नमस्कार, शुभ सायंकाळ. आज एकतीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजताची उजनी अपडेट देत असताना आम्हाला आनंद होतोय, कारण सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाचा दौंडचा जो विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग सकाळपेक्षा चांगला वाढलेला दिसतोय आणि आवकसुद्धा चांगली वाढल्यानं उजनीची टक्केवारी चांगली वधारली आहे. एकतीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता उजनी धरणाची दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक सव्वीस हजार आठशे अठ्ठ्याहत्तर क्युसेक्स इतकी झाली आहे की जी सकाळी वीस हजार आठशे बावन्न होती, म्हणजे साधारण सहा हजार क्युसेक्सनं दौंडचा विसर्ग वाढला आहे. आणि साहजिकच उजनी धरणाची जी काही टक्केवारी प्लसमधली ती सुद्धा टक्केवारी या ठिकाणी वाढलेली दिसून येते. सकाळची टक्केवारी होती एक्कावन्न पॉईंट पन्नास टी एम सी आणि आज सायंकाळी सहा वाजता उजनीचा जी टक्केवारीचे पाणीसाठा आहे तो चोपन्न पॉईंट तीन टक्के, म्हणजे साधारण साडेतीन ते चार टक्के हे उजनी धरणाची टक्केवारी आपल्याला वाढलेली एकंदरीत या ठिकाणी दिसून येते. उजनी धरणं हे सोलापूर जिल्ह्यासाठी वरदायी मानले जाते. सोलापूरसह नगर आणि पुणे जिल्ह्यावर सुद्धा या धरणाची खूप मोठी भिस्त आहे. त्यामुळे आता थोड्याच दिवसामध्ये धरण हे शतक गाठणार का अशी अपेक्षा सोलापूरकरांच्या सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना लागून राहिलेली आहे.
हॅलो हॅलो
कारण उजनी धरणावरती जो पाणीसाठा अवलंबून आहे हा खूप मोठा हजारो हेक्टर जी जमीन आहे ती उजनी धरणावरती अवलंबून असणार आहे.
हॅलो.
त्यामुळे उजनी धरणाच्या शतकाकडं आपल्या सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. उजनीनं अर्धशतक मात्र जो जोरदार झळकावले. अवघ्या पाच ते सहा दिवसामध्ये उज उजनी धरणानं हे त्याचं अर्धशतक मारलेलं आहे, अर्धशतक भरलेलं आहे. त्यामुळे राहिलेल्या दिवसामध्ये उजनी शतक उजनी हे शतक किती दिवसामध्ये मारणार आहे, किती दौंडचा विसर्ग येणार आहे, ह्या गोष्टी आम्ही तुम्हाला आमच्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कळवणारच आहोत. त्यामुळं ह्या उजनी धरणाच्या काय अपडेट आहेत त्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ही ही ही.